नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो परत एकदा आपल्या चॅनल होम्स फॉर यूमध्ये. आज मी आपल्याला घेऊन जाणार आहे एक वन बी एच के आउटलेटची जी प्रॉपर्टी आहे त्याच्यामध्ये. आणि मला बऱ्याच इन्क्वायरी होत्या की कार पार्किंग सगळं मला फ्लॅट हवा आहे, कार पार्किंग पाहिजे फ्लॅटमध्ये. तर अलाउटेड कार पार्किंग या वन बी एच केमध्ये आहे आणि लोकेशन जे आहे अगदी रोड टच आहे, घोडबंदर रोड thane west येथे कासरवडवली, कासरवडवलीला अगदी लागूनच ही प्रॉपर्टी आहे. कासरवडवली जंक्शनपासून एक दोन मिनटं लागतील आपल्याला. आपण बघू शकता बाल्कनी आहे फ्लॅटला आणि फ्लॅटमधून आता आपण व्ह्यू बघू शकतो. समोरच घोडबंदर रोड दिसतोय आपल्याला आणि हा व्ह्यू आहे फ्लॅटला. आणि फ्लॅटची कॉस्टिंग जी आहे ती पण फार रिझनेबल आहे. त्रेपन्न लाखात ready to move in one B H K आहे विथ अलाउटेड कार पार्किंग. आपण बघू शकता छान वन बी एच के आहे. दोन वॉशरूम आहेत फ्लॅटला. हा आपण बघतोय पहिला वॉशरूम आणि राईट हँड साईडला इकडे किचन आहे. गॅस पाईपलाईन आलेली आहे. चोवीस तास टी एम सीचं पाणी आहे शिवाय. आणि अगदी रोडपासून दोन मिनिटामध्ये आपण प्रॉपर्टीमध्ये येऊ शकता. सर्व्हिस रोडलाच अटॅच आहे एंट्रन्स याचा. ही ड्राय बाल्कनी आहे. ड्राय बाल्कनीमध्ये मोठी वॉशिंग मशीन आपण ठेवू शकता, एवढी जागा आहे तिकडे. आणि आता आपण बघतो मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूमला सुद्धा आपण बघू शकाल तर एक बाल्कनी दिलेली आहे छोटीशी. जरा माफ करा, सध्या लहान मुलं असल्यामुळे थोडा पसारा आहे घरामध्ये, पण मला आपल्याला ॲक्च्युअल फ्लॅट दाखवायचा होता म्हणून मी दाखवतोय आपल्याला. खूपच छान ऑप्शन आहे, ready to move in property आणि अगदी रोडच्या जवळ जर आपल्याला हवी असेल तर ही फार छानच उत्तम प्रॉपर्टी आहे आपल्यासाठी. कॉल करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा छान छान ऑप्शन्स आपल्यासाठी घेऊन अस-, येत असतो प्रॉपर्टीचे. Thank you.